नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. काही दिवसांपासून राज्यभरामध्ये होत असलेल्या वाहनांच्या चोरींचा पोलीस खाते शोध घेत आहेत व या आरोपींना शोधण्यामध्ये जळगाव पोलिसांना यश मिळाले आहे. सदर चोरट्यांनी चौदा दुचाकी, सहा रिक्षा चोरल्याचे कबूल केले आहे व सदर वाहने पोलिसांनी जप्त केले आहेत. सदर शोध मोहीम ही जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव संदीप गावित, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Shrikrishna Patwardhan, police head constable Sanghpal Tayde तसेच मुरलीधर धनगर, प्रवीण भालेराव, सागर पाटील, संदीप पाटील, जयवंत चौधरी, प्रदीप चोर, ईश्वर पाटील, लोकेश माळी, दीपक चौधरी, भारत पाटील यांनी सदर गुन्हेगारांना अटक केली. या चोरट्यांवर राज्यभरामध्ये भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे बरेच गुन्हे दाखल आहेत. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतलेले प्रेस कॉन्फरन्समध्ये सदरील माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकारांना दिली.
एक एल सी बीचं एक चांगलं डिटेक्शन आहे, त्याच्याबद्दल मला ब्रीफ करायला आज बोलवलेलं आहे. पहिले जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये sec C R number C C T N C R number एकशे पंच्याण्णव ऑब्लिक बावीस चोरीचा एक गुन्हा दाखल होते आणि त्या गुन्ह्याचा तपास आणि इतर गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्या एका माणसाला संशयास्पद एक संशयास्पद माणसाला अटक करण्यात आलेलं आहे आणि ते संशयास्पद माणसाकडनं विचारपूस केले, त्यांनी स्वतःहून चोरी करते, आणखी दोन माणसं पण त्यांच्यासोबत चोरी करतायत अशा त्यांनी इन्फॉर्मेशन दिलं. या तीन लोकांना तीन लोकांचं नाव होते मुस्तकीन अजीज पटेल, आठ वय अठ्ठावीस वर्ष, राहणारे पालदी, धरणगाव तालुक्याचा. दुसरा नावाचं नाव होतं अमीन कालू मनियर, वय एकोणचाळीस वर्ष, राहणारा पालदी. आणि तिसरा तिसरा माणसाचा आहे जबीर सलामत शेख, तो आपण राहणारा जळगाव पालदी. ही तिन्ही लोकांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांना चोरीचा गुन्हा दाखल, ते चोरी केलेला आहे असं त्यांनी निष्पन्न केलं आणि त्याच्यामधून त्यांच्याकडनं एकूण पंधरा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि त्या लोकांचं ही जे सर्व चोरी जळगाव जिल्ह्यामध्ये मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, खारघर, नवी मुंबई, जुहू मुंबई इथला सर्व ठिकाणावरून त्यांनी चोरी केलेली आहे. ही जे मोटरसायकल आहे सर्व म सर्व जे कॉस्टली मोटरसायकल्स त्यांनी चोरी करण्यात आलेलं आहे. आमच्याकडचं एक सी आर निष्पन्न झालं, उरलेलं कुठे कुठून चोरी झालेलं आहे ह्याच्या बाबतीत म्हणजे संबंधितांना आम्ही का पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याकडनं पण म्हणजे कुठे सी आर एक्झॅक्टली ते दाखल झालं या विषयावर तपास करत आहेत. जिथे कुठे त्यांचं क्राईम झालं आहे त्यांना ही मुद्देमाल संबंधित मोटरसायकल असो किंवा ऑ ऑटो रिक्षा ऑटो रिक्षा असो त्यांना दे देण्यात येईल. या ऑटो रिक्षा खास करून म्हणजे आता सिटी व शहरी भागातून म्हणजे चोरी होत आहेत, आपला ग्रामीण भागातून कमी होते. म्हणजे शहरी भाग कदाचित आम्हाला अंदाज असा आहे की मुंबई किंवा खारघर या ठिकाणीवरून त्यांनी चोरी केला असावा असा आमचा अंदाज आहे.